नमस्कार मंडळी, आपण आज चाललो आहे शिवमंदिरात. आज सोबत मोठी गाडी इर्टिका घेऊन आलो आहे. शिवमंदिर हा परशुराम इथं आहे, धामणदेवी होते, मुंबई गोवा हायवेला साईडला आहे हा मुंबई गोवा हायवे. आणि पोलीस नवीन चौकी झाले त्याच्या पुढे थोडी इथनं आत जायला रोड आहे, त्या साईडून आपलं शिवमंदिर आहे. ते आपण जाऊया पुढे. मम्मी आणि त्यासोबत दोन मैत्रिणी मम्मीच्या गेल्या आहेत. आपण पण जाऊ पुढे आणि बघू तो शिवमंदिर कसा आहे तो. शिवमंदिर जायला असा रोड आहे आपल्याला, बघू शकतात पूर्ण हिरवळ झाडी आहेत.
पण लावत असेल नंतर मग ते गार पडते.
मग कोण लावत नाही ना?
नाही लावत. आणि तुळशी आणि उरवून आला पाणी इथं तुळशीला घालायला.
बस.
अजून घ्या ना जरासं हे करा.
तिथं होतं का?
हो, इथे सगळं असतं. मंदिरात.
आता आपली पूजा करून झाल्या, आपण आता घरात निघालो आहे. बघू शकतात मंदिर आणि त्यासोबत परिसर. ही येणारी पायवाट आहे, टू व्हीलर येऊ शकते इथे. आणि हा त्याच्या बाजूला परिसरातला सगळी हिरवळ.